मामांची तब्येत पाहिली <laughs> पिते घरची मामा वाटते <laughs> दोनदा कोरोना भारतात आलता मामांकडे पाहून पळून गेला <laughs> कोरोना भारतात आला मामांना तर कोरोना झालाच नाही पण त्या कोरोनात दोनदा मामा झाला <laughs> <laughs> साबधान सावधान लग्न झालं भाऊ बहिणीला विसरून जातो आई निघून गेल्यानंतर बाप निघून गेल्यानंतर कशाचा भाऊ आला जातो एका भावाच्या प्रेमाला मुकलेली बहीण एका कवितेतून कर वर्णन करते ती बहीण म्हणते गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ गर्दीत माणसांच्या आज हरवलाय माझा भाऊ सांगणारे दादा तुला भेटायला कोणत्या पत्तेवरून आपल्या सप्ताह कमिटीने या ठिकाणी माझ्या लग्नाचा सोहळा आयोजित केलेला आहे का कारण माझ्या वडिलांची खूप गरिबी म्हणून मी अध्यक्षांना म्हटलं काय बी करा पण माझं लग्न लावून दे मग त्यांनी माझं लग्नाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे म्हणलं मंडप आहे स्पीकर तिकर आहे शूटिंगवाले आहेत म्हणलं लग्न वराडी पण आहे आहेत त्यामुळं या ठिकाणी माझं लग्न उरकून घेते पण मावशी तसं माझं लग्न मागच्या महिन्यात पण जमलं होत लग्न लागलं लागणार पण घोटाळा असा झाला आमच्या मामांनी ब्राह्मण काका कर्नाटकचा सांगितलं पाहिजे <laughs> त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकाने त्यांच्या भाषेतून मंगल सुरू केली <laughs> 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 मावशी दिवस पळून गेला इकडं आला असं मला समजलं चार दोन हाका मारून पाहते आला तर ठीक नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते ऋतिक ए ऋतिक दिसते का कुठं पाठी पाठी ऋतिक ऋतिक चल नाही तर सिस्टीम वाले सोबत लग्न करीत असतिक आहे नवरीकडून आणि नवरदेवाकडून कोण कौन कोण आले नवरदेवाकडून कोण कोण आले हातवर करा नवरदेवाकडचं कर वराड एक दोन तीन साडे दो <laughs> चार साठच्या पुढे अर्ध किलो एवढे आले गाव तुम्ही काय पाकिस्तान आले का काय चार पाचच आणली आता नवरीकडचं हात हातवर करा पाहिलं काय काय बायकांनी दोन दोन हातवर केले आज जरी दोन वर केले असते जेवणाकरता एकच ताट भेटणारी काही काही आणखीन हात वर केले नाही समजायचे वर पक्षाचे नव्हते आणि वधू पक्षाचे नव्हती अपक्षाचे होते <laughs> काही आणखीन हात वर नाही केले समजायचे गिळायला आलं <laughs> जेवणाची सोय सुद्धा लग्नानंतर केलेली बरं का हो आपापल्या घरी करायची लग्नाला सुरुवात सर्वप्रथम लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी मी माझ्या मामांचा परिचय करून देते मामा पुढे या हे hey, दिस इज माझे मामा <laughs> आणि मामा तुम्ही पण या हे hey, दिस इज नवरदेवांचे मामा <laughs> दोन्ही मामांचा परिचय करून देते हे hey, दिस इज माझं मामा तुम्ही म्हणता नवरी चांगली इंग्लिश बोलते पण मावशी माझी शाळा शाळालाही शिकली मी येल एलियलहून बिलबिल झाली <laughs> आणि काहीतरी दहा वर्ष शाळेत गेली असत बालवाडी पास झाली असते <laughs> मामा राहू दे नको राहुल मास्तराचं वाटलं करू म्हणून सोडून दिलं सर्वप्रथम <laughs> माझ्या मामांचा परिचय करून देत हे माझे मामा सध्या बरं <laughs> <लो रहे> <laughs> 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 का भारतात राहिला नसतात दुबईला राहिला असत मामा सध्या दुबईला असतात तुम्ही मामांच्या कपड्यावर जाऊ नका हा मामांचा नाईटचा ड्रेस आहे मामा सध्या दुबईला त्यांचा खूप मोठा बिझनेस आहे काय खूप मोठा बिझनेस आहे खूप मोठा बिझनेस काय मामा तिकडं चपल असत आणि हे आमच्या ह्यांची मामा मामांची तब्येत पाहिली खात्यापित्या घरचे मामा <laughs> मामाटत दोनदा कोरोना भारतात आलता मामांकडे पाहून पळून गेला मामांना तर कोरोना झालाच नाही पण त्या कोरोना दोनदा मामा झाला आमच्या ह्यांची मामा ते सध्या राहायला अमेरिकेला असतात काय करतात अमेरिकेला सुद्धा यांचा खूप मोठा बिझनेस आहे काय अमेरिकेला मामा केसव फुगे विकत असत <laughs> लग्नासाठी दोन्ही मामाने विमान पण घोटाळा असं झाला विमान पंक्चर झालं म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले दोन्ही मामांसाठी एका सर्वांनी जोरदार वाजवा <laughs> आता यांचा परिचय करून देतो मी हे आमचे होणारे हे हे म्हणजे कोणतं ते म्हणजे कोणतं ह्या काही असा ह्यांचा परिचय आहे हे सध्या राहायला हो ना तुम फक्त हो म्हणजे मी सांभाळेल हाँगकाँगला ह्यांचा खूप मोठा बिझनेस आहे बरं काय खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा बिझनेस आहे विचारूच नका काय हाँगकाँगला ला आमची हे मशी सांभाळलेलं असतात एवढा ह्यांचा मोठा बिझनेस म्हणून मी ह्यांना पटकन हो म्हणून टाकलं लग्नाला सुरुवात करायची करायची पाठीमाग अक्षता पोहचल्या का अक्षदा नसल्या आल्या तर कोणी चपला दगड फेकून मारू नका जरी चपला मारल्या तर नव्या नव्या फेकून मारा म्हणजे आम्हाला गाल का मध्ये करायची लग्नाला सुरुवात चला काका थांबा थांबा थांब एक माणूस आल्याशिवाय लग्न लागणार नाही यापुढे यांचा परिचय करून देत नाही हे माझ पेंट्या माझ लेकरू आल्याशिवाय लग्नाला सुरुवात करीत <laughs> <संगीत> नसते मी तवास होतं तुम्हाला <laughs> बरं का हे माझा पेंट्या पण पेंट्याचं भाग्य बघा किती आईच्या लग्नामध्ये अक्षेस टाकायला उभं <laughs> रा शुभ मंगल सावधान پستي پيڙه يو کجام کھن پيڙه يو سوانو کتي کھي धान मङ्गल सावधान सुख मङ्गल सावधान सुख मङ्गल सावधान सुख मङ्गल सावधान सावधान

आता यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो लेडीज फर्स्ट म्हणून मी नाव घेते नंतर आमचे हे नाव घेतील देवळीत देवळी देवळीत होती खेसणी बरे का देवळीत देवळी देवळीत होती खिसणी हो तुमचं नाव काय माहित नाही काय नाव आहे काय नाव झालं कारण माझ्या पहिले बी नवऱ्या वाईट वाटत घेऊन आता मला फक्त लग्नाची सवय नांदायची सवय ना फक्त लग्नाचा नाद गणपतीपासून सात आठ लग्न केले मी पण नांदली कुठंच नाही मग किती ऐका देवळी देवळी देवळीत होती खिसणी देवळी देवळी देवळीत होती खिसणी आमचे अमितराव बसले संडासला डुकरण दिली ढोसली घ्या <laughs> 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 ना <laughs> अष्टपुत्र सहभागी होती भाऊ मंडळी <laughs> <laughs> यायचं का नाव खरच ऐका सासू माझी आईस पैस सासू माझी आईस पैस माधुरी माझी गवळ्यानेची मैस काय म्हटले माधुरी माझी गवळ्याची खरं सांगा मावशी कोणी माझ्या आईसारखं कोणी बहिणीसारखं कोणी वडिलासारखं भावासारखं खरं सांगा म्हशीसारखे दिसते का मी मशीसारख सर... कोण मुल रे कर... कर चटी तुझ्या रानात काय चरळ झालती होईल म्हणते कसे दिसते मी अध्यक्ष कुठे गेले अध्यक्ष कसे दिसते दिसते का नाही ओमेनी कर दिसते का नाही मारुती कर दिसते का नाही एमजी हेक्टर आणि हे बघा आमचं बिना ट्रॉलीचं ट्रॅक्टर मलाच म्हैसरी काळजी करणार आता यांच्यापेक्षा वर चढ नाव घेते काय म्हटले मला गवळ्याची आला आला रुकवत रुखवत होता पेडा आला आला रुकवत होता पेडा मी गवळेची मैस तर आमचे आमित्राव पातलीचा आता देवाचं नाव घेते बरे का देवाचं कार्यक्रम देवाचं नाव घेते घेऊन घेते ऐका आधी केली बार्शी पैठण केलं गेल्या वर्षी आधी केली वार्षिक पैठण केलं गेल्या वर्षी पैठणात नाथ मारुरांची कावड मग लागली पंढरीची आवड पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा मग पाहिला पालखीचा वडा पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोभाचा घोडा ज्ञानभरायच्या घोड्याला गुंगरायची हलकी मग पाहिले मुक्तबायची पालखी मुक्तबायच्या पालखी नामद्याचा तुरा मग पाहिला गोपाळपुरा गोपाळपुरात पाहिला जाणवायचं खेळ मग झाली आळंदीला जायची वेळ आळंदीचा सोळा खास देव आसपास साधू संतांची केली सेवा मग गेले महादेवा महादेवात व्हायला बळी मग झाली जगन्नाथ जायची पाडी जगन्नथ मध्ये घेतली माळ मग झाली घरी जायची वेळ घरी न्यायला घेतली भेळ भेळमध्ये मध्ये लोक बर <laughs> <ओ> काळमरी <केड़ बारीद. laughs> होता लसून आमच्या अमित नाव घेते बाथरूम मध्ये बसून हळद वाटे वाटवा लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर मुलगी शास्त्री नां नांदला निघते आणि ज्यावेळी ती मुलगी शास्त्री नांदला निघते त्यावेळी त्या मुलीला वाट लावण्याकरता गावातील सर्व लहान थोर मंडळी एकत्रित येतात आणि तिला वाट लावतात अगदी चार पाच वर्षाच्या लहान लेकरांपासून ते ऐंशी नव्वद वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत मुलीला वाट लावण्याकरता सर्व गाव त्या लग्न मंडपामध्ये जमतो मुलगी गरिबाची असू द्या नाही तर श्रीमंताची द्या तिथे काही भेदभाव नसतो क्या मुली वाटलो ने सर्वे, कत्री त्या मुलीला वाटत नाही करता सर्व गाव एकत्रित येत मुलगी सासरली जायला निघते त्यावेळी आपल्या आईकडे पाहते आपल्या बापाकडे पाहते आणि हम्मरडा फोडून रडायला सुरुवात करते पोरगी आईच्या गड्याला पडते बापाच्या गड्याला पडते आणि टाहो फडून रडायला सुरुवात पाहता पाहता आईच्या डोळ्यामध्ये पाणी येते अरे आई रडवली यात नवल नाही बाप सुद्धा रडू लागत आजपर्यंत बाप कुठं रडलं नाही आजपर्यंत बापानं ना कधी डोळ्यात पाणी आणलं नाही मोठ मोठ्या संकटाला समोर गेला खचला नाही पण त्याच्या लेखशास्त्रीना अंदाऱ्याने गेले की बापाच्या डोळ्यात पाणी येत इतर दिवशी त्याला येत ना दादा नाही रडतात शिल्लक शिल्लक कारणान बाप कधी रडत नाही बाप पण फार कठीण असतं शुल्लक कारणाहून जर बाप रडला तर लोक म्हणतात गड्यासारखं गडीन बाईसारखं रडतो अरे बांगड्या भर रडता येत नाही त्याला लहानपणी त्याचा बाप मरू द्या आई मरू दे त्याला रडता येत नाही का कारण त्याला आधार द्यायचं पण बाप कधी रडतो ना कोणी पाहिला नाही पण त्याचे लेख सी नांदाला द्या अरे पहाडासारखं धिपड बाप असू द्या रडले रडलेशिवरा किती मोठा बाप असू द्या बाप आमदार असू द्या बाप खासदार असू द्या नाही एखादा मंत्री असू द्या पण त्याचे लेख सासरी नांद लढू द्या अरे पहाडासारखा बाप सुद्धा त्या दिवशी रडू लागतो दादा काही लोक म्हणतात बाप निर्दय असतो बाप कठोर अंत करण्याचा असतो कधी रडत नाही तरी बाप म्हणून बघा म्हणून मी सांगत असतो एक तरी पोटी पोरगी असली पाहिजे अलीकडे लोकांनी एकच ठेका डोर धरलाय मुलगाच पाहिजे मुलगाच पाहिजे कारण मुलगा वंशाचा दिवा आहे लोक म्हणतात मुलगाच पाहिजे पण त्यांना माझं सांगण्यात होतं मुलगा वंशाचा जर दिवा असेल ना तर मुलगी सुद्धा वंशाची पंथी आहे ही गोष्ट विसरू नकोस म्हणून मुलीला जन्माला येऊ द्या तिच्या जन्माचं स्वागत करा अरे पोरगा जर एका पिढ्याचा उद्धार करत असेल तर मुलगी दोन पिढ्याचा उद्धार कर म्हणतात ना मुलापेक्षा मुलगी भारी प्रकाश देते दोन्ही घरी कुठं कमी मुलगी म्हणून तिला जन्माला येऊ द्या तिच्या जन्माचं स्वागत करत होत ज्या वेळेला त्या बापाला मुलगी होती बाप शेतामध्ये असतो फोन येतो तुम्हाला मुलगी झाली बाप हातातले हजारो रुपये टाकून देतो तालुक्याला जातो मिठाईच्या दुकानात जातो मिठाई आणतो गावघर मिठाई वाचतो वाटतो त्याला बाप म्हणतात परंतु एका दिवशी त्याच मुलीचं लग्न जमत आणि त्या बापाच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं का आनंद त्याला या गोष्टी असतो की आपण चांगल्या घरामध्ये मुलीला दिलेलंय चांगला वर शोधून मुलीला दिलेला आहे फक्त दुःख या गोष्टीच असत की आता उद्यापासून आपली मुलगी आपल्या डोळ्यासमोर आली काय असतील काय करत लेखवडाची पारंभ कोणी घराला जोडते असो सासर माहेर पांग बापाचे फेडते जेवा बापाला कळाले त्याचे काळी जळाले तिला गळ्याशी धरून त्यानटी पुस गाडले सुखी संसाराच तोरणा निघाली बांधायला

दादा तो, अरे संपूर्ण मंडप पाण्यानं डबडबून निघतो महिला रडतील यात न मला नाही गावची पुरुष मंडळी सुद्धा रडू लागते डोळ्यात दाट ते माया पार अरे ती फुलाने गाडी जशी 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 सजरच्या दिशेनं चालू लागते

हे डोई सदा दुनिया लाऊर ये ते चालली दूर दूर आई सदा दुनिया लाऊर ये चालली दूर दूर अरे पाना तू मासा जमिनीवर फेकून देवा पाना विना जशी माशाची तळमळ सुरू होती तसा आईचा जीव कसा विसरू शकतो बापाचा जीव तळमळू लागतो हे सुख दुःखाच्या वरती

मुलींना नेहमी सांगत असतो या भारुणाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत असतो जनजागृती करत असतो तो नेहमी मुलींना सांगत असतो आपल्या आई हो आईच्या आपल्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ नाही कारण अलीकडं लव्ह मॅरेज नावाचे प्रकरणं वाढली घरंदाज मुली सुद्धा पळून जाऊ लागल्या त्यांना सांगणे एक वेळ तुम्हाला तुमच्या बापाचं नाव नाही मोठं करता आलं तरी चालेल काही फरक पडत नाही का एक वेळ तुम्हाला तुमच्या बापाच्या चेहऱ्यावर हसून नाही आणता आलं तरी चालेल पण तो आपल्या वागण्यामुळं आपल्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी कधी येऊ देऊ नका मुलींना नेहमी सांगणं असतं आपल्या लग्नामध्ये आपल्या आईला आपल्या बापाला कन्यादान करण्याचा अधिकार